या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मंत्रिमंडळाचा कार्यक्रम कोल्हापुरात होणार असल्याची घोषणा होताच शहराच्या स्वच्छतेचा चेहरामोहरा अक्षरशः रातोरात बदलला. अनेक दिवसांपासून धुळखात व कचऱ्याच्या विळख्यात अडकलेले शहर एका रात्रीत चमकू लागले. झोपलेले प्रशासन अचानक जागे झाले, तर नागरिकांनी या रातोरात स्वच्छतेच्या चमत्कारावर प्रशासनाला सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल केले. नेते येतात, शहर स्वच्छ होते या उपरोधिक टॅगलाईनने नागरिक व विविध सामाजिक संस्थांनी प्रशासनावर निशाणा साधला. सोशल मीडियावर पोस्ट, व्हिडिओ आणि मेम्सचा अक्षरशः पाऊस पडला. मात्र या ट्रोलिंगचा परिणाम म्हणून प्रशासनाने खरोखरच कंबर कसल्याचं दिसत आहे. आता सकाळी सकाळी कचऱ्याचे ढीग न दिसता स्वच्छता कर्मचारी शहरात झाडलोट करताना पाहायला मिळतात. नागरिकांच्या प्रतिक्रियेनुसार जर जनता एकत्र आली, आवाज उठवला तर बदल घडू शकतो. शहरात दिसत असलेला हा बदल केवळ कार्यक्रमापुरता न राहता सातत्याने टिकून राहावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. कोल्हापूर आता स्वच्छतेकडे वाटचाल करत असल्याचं दृश्य सर्वत्र दिसत आहे.